अकलूज बाजार समितीत भाजीपाल्याचे लिलाव कॅरेटऐवजी वजनाप्रमाणे करण्याची जनसेवा संघटनेची मागणी. अकलूज बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचे लिलाव हे वजनावर न होता कॅरेटप्रमाणे केले जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं जास्त नुकसान होत आहे. या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना व सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी करण्यात आली आहे. बाजार समितीतील भाजीपाला लिलाव वजनाप्रमाणे झाला पाहिजे. भाजीपाला वजन करून विकल्यास शेतकऱ्यांना योग्य भाव मिळेल आणि खरेदीदारांचीही फसवणूक होण्याची शक्यता कमी होईल. तसेच बाजार समितीत भाजीपाला लिलाव करताना वजन काटा प्रमाणित असणं आवश्यक आहे. यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच शेतकऱ्यांच्या पट्टीमध्ये कमिशन कपात करू नये, अन्यथा जनसेवा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवा संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असं पत्र जनसेवा संघटनेच्या वतीनं देण्यात आलं आहे. यावेळी जनसेवा संघटनेचे अमर काळे, नितीन साखळकर, वल्लभ गुजर, डॉक्टर उदय पवार यांच्यासह अनेक शेतकरी उपस्थित होते.